तर आज मी बनवणार आहे शेवयांचा upma. अतिशय झटपट प्रकारे फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते आणि घरगुती साहित्यामध्ये जे काही अवेलेबल आहेत त्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळचे snacks, झटपट बनणारी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर यासाठी मी इथे shevaya घेतलेल्या आहेत आणि त्याला मी एक 5 मिनिट मस्त असं गोल्डन कलरवरती थोडंसं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये 1 चमचा तेल किंवा तूप टाकून पण भाजून घेऊ शकता. मी यापैकी काही वापरलेलं नाही आहे आणि असंच मी त्याला कढईमध्ये एक 2 ते 3 मिनिट परतून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये मी एक 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडून झाली की मी त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. त्यामध्ये मी थोडेसे कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. एक मी मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता कांदा थोडासा आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी थोडीशी मसुरीची डाळ टाकलेली आहे, एक टेबलस्पून फक्त टाकलेली आहे. आता आपल्याला याला असंच थोडा वेळ फ्राय करायचं आहे. आता यामध्ये मी एक 3 ते 4 काजू थोडेसे स्प्लिट करून टाकलेले आहेत. तर याला पण आपण थोडंसं गोल्डन होईपर्यंत परतून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचे आणि त्या पाण्याला चांगलं उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर याला छान उकळी येईल. उकळी आल्यानंतर आपण पाहू शकता छान अशी उकळी येत आहे. आता उकळी व्यवस्थित आल्यानंतर आपल्याला जो भाजलेले shevaya आहेत ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी shevaya पूर्ण टाकलेल्या आहेत. एकदा आपल्याला फक्त हलवून घ्यायचं आहे आणि हलवून झाल्यानंतर आपल्याला हे झाकून एक 5 मिनिट याला छान असे शिजू द्यायचे. तुम्ही पाहू शकता साधारण 2 ते 3 मिनिट मला लागलेत आणि हा आपला upma व्यवस्थित असा शिजून झालेला आहे. एकदम मोकळा असा झालेला आहे upma. यामध्ये तुम्ही मसुरीच्या डाळीऐवजी उडदाची डाळसुद्धा वापरू शकता, त्यामध्येही हा upma खूप छान बनून तयार होतो. आणि याची अजून एक रेसिपी मी शेअर करणार आहे लवकरच. याचे मी 2 ते 3 प्रकार तुम्हाला दाखवणार आहे की शेवयापासून upma कसा बनवायचा ते. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा video कसा वाटला हे मला नक्की सांगा. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओसह. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.